पुणे जिल्हा हा पवारांचा बालेकिल्ला. या पवारांच्या बालेकिल्ल्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार अशी चर्चा होती. त्याच पद्धतीने या विभागाचे खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढतील त्या संबंधीच्या चर्चा करण्यासाठी खुलं आव्हान त्यांनी दिलं होतं. मात्र या चर्चा झाल्या की नाही, दोन राष्ट्रवादी एकत्र लढणार की नाही ही अजूनही गुलदस्त्यात आहेत. आपल्यासोबत अजित पवार गटाचे माजी आमदार Atul Benke आहेत. पवारांच्या बालेकिल्ल्यात दोन राष्ट्रवादी एकत्र लढणार का?
मी माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून माझा जो मानस होता की हे पवारसाहेब आणि दादा हे एकत्र राहिलं पाहिजे आणि तो माझा मानस जो होता, पण तसं काही घडलं नाही. निवडणुका झाल्या, निवडणुकीनंतर आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. दोन राष्ट्रवादी वेगळे झाल्यामुळं त्याचा फटका आम्हाला बसला आणि त्याच्यानंतर म्हटलं की आता एक येत नसेल तर आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिंगल हँडेडली अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्याची स्ट्रेंथ वाढेल पाहिजे. म्हणून निवडणुकीनंतर वर्षभर गावोगावी जाऊन संघटना बांधून पुन्हा एकदा कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन करून काय आपल्यापासून दुरावले गेले असेल त्यांच्यावर चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अत्यंत चांगल्या ताकदीचा जुन्नरमध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सरशी ह्या तालुक्यामध्ये राहील, नगर परिषद आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला.
Amol Kolhe तुमचे मित्र आहेत, पक्षही पवारांचा आहे, दोन मित्र आणि दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यात अडचण काय आहे आता?
कसं आहे, प्रेम दोन्ही साईडने झालं पाहिजे. एकतर्फी प्रेमाने काय होतं आपल्याला माहीत आहे. तर Amol Kolhe हे माझे मित्रच आहेत, ते आमचे विभागाचे सन्मान्य खासदार आहे. मी कालही तुमच्या चॅनलवर पाहिलं की एकत्र करणार प्रस्ताव दिला आहे, पण अजूनही अद्यापही आमच्याकडे काही प्रस्ताव आलेला नाही आणि जर प्रस्ताव आलाच तर कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्याच्यावर नक्कीच विचार करू.
खरं तर रात्री काही बैठका जुन्नरमध्ये झाल्यात या संदर्भात, त्यातून काय सुगावा लागलाय काही?
नाही, मला कल्पना नाही कसल्या बैठका झाल्या, आमच्या तर नाही. मी काल दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत जुन्नरला होतो. आमचे जे कार्यकर्ते आमचे फायनल झाले त्याचे फॉर्म भरण्याची आमची तयारी चालू झाली. ते एक एक फॉर्म जिथं दोन दोन इच्छुक असेल त्यांच्यावर बैठक घेऊन ते प्रभागाचे लोक एकत्र करून त्यातून कसं मार्ग काढतात याच्यातच माझा वेगळं आहे. तशी काही वेगळी बैठक माझी तर काय झाली नाही, इतर कोणाची झाली असेल तर मला माहीत नाही.
दोन राष्ट्रवादी एकत्र नाही झाल्या तर या परिसरामध्ये अजित पवार गट आणि विरुद्ध सर्व अशी एक लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. कसा सामना करायला?
त्याची मला काही कल्पना नाही आहे, पण अशा जर गोष्टी झाल्या तर लोकच त्याला ॲक्सेप्ट करणार नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे घड्याळ या चिन्हावर या तालुक्यात एक नंबरला राहील एवढंच मी तुम्हाला सांगतो.
युतीची काही संकेत आहे का तुमच्या?
नाही, म्हणजे Mahayuti का?
नाही, दोन राष्ट्रवादीचे.
नाही, आता अजून प्रस्तावच नाही, त्याच्यावर चर्चाच नाही, तर आपण कसं काय त्याच्यावर भाष्य करू शकू? म्हणून जर प्रस्ताव आला तर त्याच्यावर माझ्याबरोबर जे कार्यकर्ते त्यांच्यावर चर्चा करून ठरवू ना कसं करायचं काय.
Mahayuti चा काही प्रस्ताव?
नाही नाही, तसं काही नाही. प्रस्ताव काय नाही. उगाच याची त्याची वाट बघून आपल्या वेळ घालवण्यापेक्षा आपल्या ताकदीने आपण पुढे जाऊ शकतो. तशी क्षमता पण आहे, तशी परिस्थिती पण आहे. लोकांचा तालुक्यात भ्रमनिरास झालेला आहे आणि विश्वासाने कोण पुढे घेऊन जाऊ शकतो तर अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे घेऊन जाऊ शकतो, हा विश्वास तालुक्यामध्ये निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे पुढे जाण्याची आमची तयारी आहे, स्वतंत्ररित्या, स्वबळावर, पूर्ण क्षमतेने. पण तरीही काही प्रस्ताव जर आले तर त्याची आम्ही चर्चा करण्यासाठी आम्ही ओपन आहे.
नक्कीच प्रेम एका बाजूनी होत नाही, ते दोन्ही बाजूनी व्हायला पाहिजे, अशा शब्दात Atul Benke यांनी पुन्हा एकदा अमोल कोल्हेंच्या प्रस्तावाची वाट पाहत आहेत. मात्र युतीचे अजून कुठे प्रस्ताव या ठिकाणी आले नाही, त्यामुळे Mahayuti एकत्र लढेल की नाही ही आशंका आहे. मात्र पुढील काळामध्ये जर एकत्र येण्याचे काही प्रस्ताव आले तर कार्यकर्त्यांना विचारात घेऊन युती केली जाईल, आघाडी केली जाईल, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी Atul Benke यांनी व्यक्त केल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित भोसलेचा मी Rohidas Gadge, Saam TV news, Junnar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.